नमस्कार. अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू आता एकच गोष्ट लक्षात ठेव, जर का करिश्मा निर्दोष आहे हे तुला जर का माहिती आहे तर करिश्माचं वकीलपत्र तुलाच घ्यावं लागेल. तेव्हा इंदू बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का? तेव्हा अधोक्षज बोलतो, मी जे काही बोलतोय ते अगदी विचार करून बोलतोय. आता तू विचार कर नक्की काय करायचं ते, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच घाबरलेला असतो, त्याला काय करावं तेच कळत नाही. तेव्हा इंदू बोलते, आदू तुला खरंच वाटतं मी ही केस लढू शकेन म्हणून? तेव्हा अधोक्षज बोलतो, हो, तू ही केस 100% लढशील, काहीही काळजी करायची गरज नाही. आणि खरं सांगू का इंदू, मला पूर्णपणे खात्री आहे तू करिश्माला निर्दोष मुक्तसुद्धा करशील. तेवढ्यात मात्र सुशीला आत्या तिथे आलेली असते. सुशीला आत्या इंदूला बोलते, इंदू काहीही कर पण माझ्या मुलीला जेलमधून बाहेर काढ. माझ्या मुलीने काहीच केलं नाही याची मला खात्री आहे. आणि ती तिच्या हातापाया पडत असते. तेव्हा मात्र इंदू सुशीला आत्याला बोलते, आत्या अगं तू नको काळजी करूस, माझी पूर्णपणे खात्री आहे सगळं काही व्यवस्थित होईल आणि करिश्माताई लवकरच जेलच्या बाहेर असेल. तेव्हा लगेच सुशीला आत्या बोलते, इंदू पण तूच काहीतरी करू शकतेस. तेवढ्यात लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय करणार आहे ती सुशीले, काय करणार आहे, उत्तर दे ना मला. तुझ्या मुलीमुळे माझा मुलगा जेलमध्ये होता आणि आता तिला सोडवण्यासाठी तू माझ्या सुनेसमोर हात पसरतेस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई आई शांत हो, तुझा राग मला समजतोय, कळतोय, पण प्लीज स्वतःला शांत कर आई, अशी उगाचच घाई करू नकोस आई, प्लीज समजून घे. तेव्हा लगेच मोठ्यानी सुशीला आत्या बोलते, मोठ्या बाई मला मान्य आहे तुमचा माझ्यावरती राग आहे म्हणून, पण प्लीज मोठ्या बाई माझ्या मुलीने केले ती चुकीच केली आहे, पण प्लीज तुम्ही समजून घ्या ना मोठ्या बाई, जे काही सुरू आहे ते तिच्यामुळे सुरू आहे असं जरी तुम्हाला वाटत असेल तरीसुद्धा यामागचा सूत्रधार कोणी वेगळाच आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, सुशीले ह्या मोठ्या मोठ्या बाता मारतेस ना त्या माझ्यासमोर नाही मारायच्या. तुझी लेक जशी गजाआड गेली तसं मात्र तू लगेच माझ्यासमोर मोठ्या मोठ्या बाता मारतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई सुशीला आत्या जे काही बोलते ते अगदी खरं आहे.
मोठ्या बाई विश्वास ठेवा तिच्यावरती. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, विश्वास कसा ठेवू विश्वास? इंदू, तुझा विश्वास असेल या माणसांवरती, पण माझा नाही आणि मला या गोष्टीवरती विश्वासच ठेवायचा नाहीये. तेव्हा मात्र सुशीला आत्याची खूपच चिडचिड झालेली असते. सुशीला आत्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला इंदू सुशीला आत्याचा हात धरत म्हणते, तू काळजी करू नकोस, तुझ्या मुलीचं वकीलपत्र मी स्वतः घेतलंय आणि तिला जेलमधून मी स्वतः बाहेर काढेन, तुला काळजी करायची गरज नाही. हे ऐकल्यानंतर सुशीला आत्याला खूपच भारी वाटतं आणि ती तिथून निघून गेलेली असते. पण इंदूला मात्र खूप राग आलेला असतो. इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई तुम्ही असं का वागताय? तुम्हाला हे सर्व माहिती असताना सुद्धा तुम्ही असं का वागताय? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी, माझा त्या करिश्मावरती रागच आहे, तिच्यामुळे का होईना पण माझ्या मुलाला जेलमध्ये राहावं लागलं आणि तू म्हणतेस की सगळं काही विसरून जायचं. याच मुलीने जर का पहिल्यांदाच सगळं काही सांगितलं असतं तर ही वेळच आली नसती ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई ते सर्व जाऊ देत. इकडे सकाळी सकाळी कोर्टामध्ये केस उभी असते. कोर्टामध्ये केस उभी असताना ही करिश्माचं वकीलपत्र नक्की कोण घेणार यावरती जज साहेब मोठ्याने बोलतात, करिश्मा तुमचं वकील कुठे आहे? तेव्हा लगेच करिश्मा बोलते, जज साहेब प्लीज प्लीज मी काहीच केलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. जज साहेब तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र जज साहेब खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच जज साहेब मोठ्याने बोलतात, अहो बोला की तुमचा वकील कुठे आहे? कोर्टामध्ये केस उभी आहे आणि तुम्ही निर्दोष आहात की गुन्हेगार आहात हे तुमचं वकीलच सिद्ध करू शकेल. तेव्हा मात्र श्रीकला गोपाला बोलते, हिचा कुठून वकील येणार? तेव्हा मात्र करिश्मा खूपच रडकुंडीला आलेली असते. व्यंकू महाराजांना खूपच वाईट वाटत असतं. तेवढ्यात इंदू मोठ्याने बोलते, करिश्माचं वकीलपत्र मी घेतलंय. हे ऐकल्यानंतर गोपाळ, श्रीकला, व्यंकू महाराज सगळेजण इंदूकडे बघतच राहतात. तेव्हा लगेच गोपाळ उठतो आणि बोलतो, तू काय डोक्यावर पडलेस का? ज्या मुलीमुळे तुझा नवरा जेलमध्ये होता त्याच मुलीचं वकीलपत्र तू घेतलंयस? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, कारण मला पूर्णपणे खात्री आहे की या सर्व गोष्टींमध्ये करिश्माताईची काहीच चूक नाही, गुन्हेगार कोणीतरी दुसरा वेगळाच आहे आणि करिश्माताईला मात्र अडकवलंय आणि काही झालं तरी सुद्धा करिश्माताईला मी या सर्व गोष्टींमध्ये अडकू देणार नाही, मी स्वतः तिला या सर्व गोष्टींमधून सोडवेन. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, प्लीज इंद्रायणी दिग्रसकर, तुम्ही हिचं वकीलपत्र घेतलंय पण तुम्हाला वकिलाच्या शिक्षणाचा काही अनुभव आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलते, मी तुम्हाला सांगते जज साहेब, मला वकिलाच्या शिक्षणाचा काही अनुभव नाही, पण मी माझी बाजू तरी मांडू शकते, तेवढा तर अधिकार आहेच ना मला. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, ठीक आहे, तुम्ही तुमची बाजू मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. आणि शेवटी इंदू तिथे येऊन बसलेली असते. त्यावेळेला मोहितरावचा वकील म्हणतो, या मुलीने मोहितरावच्या डोक्यावरती वार केला, मोहितरावला मारलं. खरं सांगायचं तर तुम्ही या मुलीला सोडू नका, हिला फासावर लटकवा आणि ही केस इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, काय आहे ना वकील साहेब, तुम्ही पुरावे सादर करा, केस बंद करायची की नाही हे आपण नंतर बघूया, कारण करिश्माताई निर्दोष आहे हे मला तर चांगलंच माहिती आहे. हे ऐकल्यानंतर जज साहेब बोलतात, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय ना, तुम्हाला हे सर्व करायची गरजच काय, आणि प्लीज प्रत्येकाने पुरावे सादर करा. तेव्हा मोहितरावचा वकील बोलतो, माझ्याकडे पुरावा आहे आणि तो पुरावा मी तुमच्या सर्वांदेखत दाखवणार. आणि खरोखर पोपटरावच्या त्या माणसाला मोहितरावने कोर्टामध्ये बोलवलेलं असतं आणि तो साक्ष देत असतो. त्यांनी सांगितलेलं असतं की मी स्वतः करिश्माला मोहितरावच्या पोटावरती वार करताना पाहिलंय, डोक्यात सुद्धा तिने वार केले. हे ऐकल्यानंतर करिश्मा बोलते, कशाला उगाच खोटं काय पण सांगताय, मी त्या मोहितरावला मारलेलं नाहीये. त्या मोहितरावने माझ्याशी ज्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला, फक्त मी त्याला ढकलून दिलं होतं, वागले, त्याला मारलं वगैरे काहीच नाही. तेव्हा लगेच मोहितरावचा वकील म्हणतो, हे बघा जज साहेब, ही मुलगी खोटं बोलते, एक नंबरची खोटारडी आहे. अहो पैशासाठी स्वतःच्या घरात काय चाललंय या सगळ्या खबरी ती मोहितरावला पुरवायची.
तेव्हा लगेच इंदू बोलते, त्याच्याशी तुमचं काही देणं घेणं नाही, तुम्ही फक्त केसचं बोला. तेव्हा मात्र वकील साहेब बोलतात, असं कसं इंद्रायणी दिग्रजकर, हिच्या बाबतीतल्या सगळ्याच गोष्टी तर कळल्या पाहिजेत ना, आणि त्या कळल्याशिवाय मी शांत बसणार नाही, कारण माझ्या मोहितरावला मात्र काही झालं तरी न्याय मिळालाच पाहिजे. हे ऐकल्यानंतर इंदू बोलते, जज साहेब यांनी जसं विटनेस बॉक्समध्ये साक्ष देण्यासाठी एका व्यक्तीला बोलवलं तसंच मला साक्ष देण्यासाठी श्रीकला गोपाळ दिग्रजकर यांना सुद्धा विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकलाचा संबंधच काय? तेव्हा लगेच इंदू बोलते, तू जरा शांत बसशील गोपाळ, तुला या गोष्टींमध्ये पडायची गरजच नाही गोपाळ, सगळं काही तुझ्या समोरच आहे. तेव्हा लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व आता. आणि श्रीकला विटनेस बॉक्समध्ये गेलेली असते आणि ती इंदूला बोलते, इंद्रायणी ताई काय चाललंय तुमचं? का तुम्ही सगळ्यांदेखत मला असं असं तोंड घशी पाडण्याचा प्रयत्न करताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट श्रीकला, अगं मोहितरावचा खून हा बरोबर 11:50 नंतर झाला. 11:50ला तर करिश्माताई त्याच्या बंगल्यातून बाहेर पडली, मग मोहितरावचा खून कसा काय झाला? कारण करिश्माताईने तर मोहितरावचा खून केलाच नाही. आणि खरं सांगायचं तर 11:50च्या आधी अधोक्षज तिथे गेला होता. म्हटल्यावरती या सर्व गोष्टींशी माझ्या अधोक्षजचा सुद्धा संबंध नाही. पण श्रीकला, मला तुला एक गोष्ट विचारायची आहे, तू मोहितरावच्या बंगल्यात काय करत होतीस आणि तेही 11:50 नंतर? हे ऐकल्यानंतर श्रीकला बोलते, काही काय बोलताय तुम्ही इंद्रायणी ताई, तुम्ही स्वतःच्या जावेवरती आरोप करताय. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट, इथे मला नाती वगैरे काही बघायचं नाही, नाती बघण्यासाठी मी इथे केस लढत नाहीये, तर माझ्या नवऱ्याला सुद्धा मला न्याय मिळवून द्यायचा आहे, प्लीज मला प्लीज सहकार्य कर श्रीकला, खोटं नाटं बोलू नकोस. तेव्हा श्रीकला बोलते, मी त्या मोहितरावच्या बंगल्यात नव्हतेच. तेव्हा लगेच इंदू बोलते, बघितलं जज साहेब, त्या बंगल्यात असून सुद्धा त्या बंगल्यात नाही असंही श्रीकला म्हणते. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तुझ्याकडे काही पुरावा आहे का इंद्रायणी की श्रीकला त्या बंगल्यातच होती? जर का तुझ्याकडे काही पुरावा असेल ना तर बोल इंद्रायणी, नाहीतर बोलू नकोस, उगाचच मध्ये मध्ये चोंबडेपणा करू नकोस इंद्रायणी. तेव्हा मात्र इंद्रायणी खूपच चिडलेली असते.
त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, बस झालं, पुरावाच ना, पुरावा देते की. आणि ती पेनड्राईव्ह लगेच जज साहेबांना म्हणते, ह्या पेनड्राईव्हमध्ये सगळं काही अगदी क्लिअर आहे. तेव्हा मात्र श्रीकला घाबरते. जज साहेब तो पेनड्राईव्ह घेतात आणि त्यांच्या लॅपटॉपला कनेक्ट करत तो व्हिडिओ बघत असतात. तो व्हिडिओ बघता क्षणी श्रीकलाचे धाबेच दणाणतात. श्रीकला खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, काय झालं श्रीकला, घाम फुटलाय का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई बस करा ना हे सर्व. इंद्रायणीताई तुम्ही असं का वागताय, का माझ्या भावनांशी खेळताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, मी तुमच्या भावनांशी खेळते? अजिबात नाही, मी तुमच्या भावनांशी वगैरे काही खेळत नाहीये. तेवढ्यात मात्र जज साहेब तो व्हिडिओ बघतात आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतं की श्रीकला तिथेच उभी आहे आणि ती मोहितरावच्या घरामध्ये शिरलेली आहे. हे दृश्य बघताच चांगलाच धक्का श्रीकलाला बसतो. जज साहेब म्हणतात, श्रीकला तुम्ही त्या बंगल्याच्या बाहेर होतात आणि तुम्ही त्या बंगल्याच्या आतमध्ये सुद्धा गेलात, तेही 11:50 नंतर. याचा अर्थ मोहितराव गेला त्यावेळेला तुम्ही त्या बंगल्यातच होतात. याचा अर्थ श्रीकला सगळे पुरावे तर तुमच्याकडेच जात आहेत. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, जज साहेब प्लीज प्लीज असं करू नका. जज साहेब माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असा खोटेपणा उगाचच केलेला नाही. जज साहेब तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र जज साहेब खूपच चिडलेले असतात. जज साहेब मोठ्याने बोलतात, श्रीकला म्हणजे तुम्ही गुन्हेगार आहात तर इंदूच्या प्रश्नांचा भडीमार. आणि श्रीकला स्वतःच्या तोंडाने ओकलेली असते खरं सत्य. ती मोठ्याने ओरडते, हो हो मीच सर्व केलं, या सर्व गोष्टींना मीच कारणीभूत आहे. हे ऐकल्यानंतर मात्र गोपाळ हादरतो. गोपाळला खूप मोठा धक्का बसतो. गोपाळ म्हणतो, हे सर्व काय आहे श्रीकला, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, गोपाळ तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं काहीच केलं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज स्वतःच्या डोक्याला हात मारतात आणि म्हणतात, श्रीकला अगं काय करून बसलीस तू हे? त्यावेळेला श्रीकला खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकलाचा काळा चेहरा आता तरी सर्वांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.